ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
येमेनमध्ये एका भारतीय परिचारिकेला अर्थात नर्सला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात येणार आहे. भारतीय नर्स निमिषा प्रिया हिला येत्या 16 जुलै रोजी येमेनमध्ये फाशी होणार आहे. 37 वर्षीय निमिषा ही केरळची रहिवासी आहे. सध्या ही नर्स तुरुंगात आहे. मात्र निमिषाला कोणत्या प्रकरणात मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे, तिचा गुन्हा नेमका काय आहे, असे प्रश्न सगळ्यांच्याच मनात घोळत आहेत. याबद्दलचाच हा स्पेशल रिपोर्ट आपण पाहत आहात तिचा जागर न्यूज. निमिषा हिला एका येमेनी नागरिकाच्या हत्येसाठी दोषी ठरवण्यात आलं आहे. त्याच प्रकरणात ती सध्या तुरुंगात आहे. या मृत्यू प्रकरणी निमिषा हिला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तिला पुढील आठवड्यात फाशी दिली जाईल. मात्र दुसरीकडे तिची फाशी थांबवण्यासाठी निमिषाचं कुटुंब सतत मदतीची याचना करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार निमिषा प्रिया ही 2008 साली मध्य पूर्वमधील येमेन या देशात गेली. तिथे तिने अनेक रुग्णालयात काम केल्यानंतर तिने स्वतःचे क्लिनिक उघडलं. क्लिनिक उघडत असताना निमिषा 2014 मध्ये तलाल अब्दो महदीच्या संपर्कात आली. व्यवसाय सुरू करण्यासाठी निमिषाने महदीशी संपर्क साधणे महत्वाचे होते, कारण येमेनमधील नियमानुसार व्यवसाय सुरू करण्यासाठी स्थानिक व्यक्तीसोबत भागीदारी करणे बंधनकारक आहे. मात्र महदीच्या संपर्कात आल्यानंतर केरळच्या या नर्सचे निमिषाचे महदीशी भांडण झाले. हे भांडण इतके वाढले की निमिषाने महदी विरुद्ध तक्रार दाखल केली. त्यानंतर 2016 मध्ये महदीला अटक करण्यात आली, परंतु नंतर त्याची तुरुंगातून सुटका झाली. सुटकेनंतरही महदीने निमिषाला धमकावणे सुरूच ठेवले होते, असे वृत्त आहे. निमिषाच्या कुटुंबियांनी असा दावा केला आहे की महदीने तिचा पासपोर्ट जप्त केला होता. त्यानंतर निमिषाने तिचा जप्त केलेला पासपोर्ट परत मिळवण्यासाठी महदीला भूल देण्याचं इंजेक्शन दिलं होतं. तथापि ओव्हरडोसमुळे त्याचा मृत्यू झाला. महदीच्या मृत्यूनंतर निमिषाने येमनमधून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पळून जाण्याच्या प्रयत्नात असतानाच तिला अटक करण्यात आली. <clears throat> निमिषा प्रिया नक्की आहे तरी कोण? तर निमिषा प्रिया ही एक भारतीय परिचारिका म्हणजेच नर्स आहे. ती मूळची केरळच्या पलक्कड या जिल्ह्यातील आहे. ती 2008 मध्ये कामाच्या शोधात येमनला गेली होती. निमिषाची आई कोचीमध्ये घरकाम करते. आर्थिक अडचणींमुळे निमिषा ही भारत सोडून येमनला काम करण्यासाठी गेली होती. येमनला पोहोचल्यानंतर अनेक रुग्णालयांमध्ये काम केल्यानंतर निमिषाने स्वतःचं क्लिनिक उघडण्याचा निर्णय घेतला आणि क्लिनिक उघडण्यासाठी ती महदीच्या संपर्कात आली आणि तिथूनच एक एक गोष्टी बिघडू लागल्या असं समजतं.
मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली निमिषा प्रिया ही सध्या देशाची राजधानी साना येथील तुरुंगात आहे, जी हुतींच्या नियंत्रणाखाली आहे. यानंतर 2018 साली या प्रकरणात महदीच्या हत्येसाठी निमिषाला दोषी ठरवण्यात आलं. एका येमेनी नागरिकाच्या हत्येप्रकरणी तिला ट्रायल कोर्टाने दोषी ठरवलं. हा निर्णय 2023 मध्ये देशाच्या सर्वोच्च न्यायिक परिषदेने कायम ठेवला. आम्ही या प्रकरणाचे बारकाईनं निरीक्षण करत आहोत आणि कुटुंबाला सर्वतोपरी मदत करत आहोत, असं जानेवारीमध्ये केंद्राने सांगितले. पण आता वेळ संपत आहे, असा इशारा देत निमिषाच्या आईने मदतीची विनंती केली. भारत आणि केरळ सरकार तसेच तिला वाचवण्यासाठी स्थापन केलेल्या समितीने आतापर्यंत दिलेल्या सर्व मदतीबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे, पण हे माझे शेवटचे आवाहन आहे. कृपया तिचे प्राण वाचवण्यास आम्हाला मदत करा. वेळ संपत चालली आहे, असे निमिषाची आई म्हणाली.